नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या राज्यातील केंद्रीय कर्मचारी पेन्शनर्सना मिळणार ॲडव्हान्स पगार आणि पेन्शन, जाणून घ्या कोणत्या दिवशी खात्यात येणार पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि ही बातमी तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारकडून आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनर्ससाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. गणेशोत्सव आणि ओणम या महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर काही राज्यांमध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार, वेतन आणि पेन्शन वेळेआधी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे कर्मचारी आणि निवृत्त व्यक्ती निर्धास्तपणे सणाचा आनंद घेऊ शकतील. महाराष्ट्रात आगाऊ पगार आणि निवृत्ती वेतन. महाराष्ट्रातील सर्व कर केंद्रीय कर्मचारी, ज्यामध्ये डिफेन्स, पोस्ट ऑफिस आणि टेलिकॉम विभागाचा समावेश आहे, त्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार आणि पेन्शन सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टला असल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी हा निर्णय घेतला गेला आहे. तसेच महाराष्ट्रात कार्यरत केंद्रीय औद्योगिक कर्मचाऱ्यांचे वेतन देखील याच दिवशी आगाऊ देण्यात येईल. केरळमध्ये सणापूर्वीची सुविधा. ओणम सण चार ते पाच सप्टेंबर रोजी आहे. त्याआधी केरळमधील केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्सना पगार व पेन्शन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच मिळेल. यामध्ये डिफेन्स, पोस्ट आणि टेलिकॉम विभागातील कर्मचारी तसेच औद्योगिक कर्मचारी यांचाही समावेश आहे. वेतन देखील या दिवशी आगाऊ दिले जाणार आहे. वित्त मंत्रालयाचे आदेश. वित्त मंत्रालयाच्या ऑफिस मेमोरेंडमनुसार ही आगाऊ रक्कम म्हणून गणली जाईल आणि अंतिम हिशेब करताना समायोजन केले जाईल. जर काही फरक राहिला तर तो ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पगार, वेतन किंवा पेन्शनमधून वसूल केला जाईल. मंत्रालयाने सर्व विभागांना हा आदेश तात्काळ कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश दिलेले आहेत. तसेच रिझर्व्ह बँकेला व सर्व बँक शाखांना आदेशाची माहिती देण्यास सांगितले आहे, जेणेकरून पेमेंटमध्ये विलंब होऊ नये. कर्मचाऱ्यांसाठी दिलासा. या निर्णयामुळे महाराष्ट्र आणि केरळमधील लाखो कर्मचारी आणि पेन्शनर्सना मोठा दिलासा मिळाला आहे. सणासुदीच्या काळात आर्थिक अडचणी टाळून ते निर्धास्तपणे उत्सव साजरा करू शकतील. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.